काल झालेल्या दिल्ली स्फोटानंतर संपूर्ण देश हादरलेला आहे आणि त्यानंतर सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. संपूर्ण राज्यांना अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि आज सकाळी बेळगावच्या रेल्वे स्थानक परिसरामध्ये एकंदरच आपण पाहतोय तर GRPF आणि RPF त्याचबरोबर बॉम्ब स्क्वॉड तर्फे हे चेकिंग करण्यात येते. एकंदरच संपूर्ण देश हादरलेला आहे आणि आजच पोलीस आयुक्तांनी पण सांगितलंय की संपूर्ण बेळगाव शहरात, त्यामध्ये रेल्वे स्थानक असू दे किंवा बस स्थानक असू दे किंवा विधानसौध असू दे, या ठिकाणी खास करून सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. रेल्वे स्थानक परिसरामध्ये आज प्रत्येक येणाऱ्या प्रवाशाची कसून चौकशी केली जाते आणि या चौकशीमध्ये आज सकाळपासून प्रत्येक जी ट्रेन येते त्यामध्ये बॉम्बस्क्वॉडतर्फे प्रत्येक बॅग चेकिंग केले जात आहेत. सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे आणि या